सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांचं लक्ष लागलंय ते नगराध्यक्षपदी कोण विराजमान होणार, कारण नगराध्यक्षपदाचे सर्वच्या सर्व उमेदवार एकापेक्षा एक तगडे आहेत आणि यामध्ये अपक्ष म्हणून उमेदवार दाखल केलेल्या सौ अन्नपूर्णा कोरगावकर माझ्यासोबत आहेत. त्यांचं शहरासंदर्भातलं विजन काय, यापूर्वीच्या टर्ममध्ये नगरपालिकेच्या ते उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि सावंतवाडीमध्ये त्यांना जनमानसात एक चांगली ओळख आहे, एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून अशा या सौ अन्नपूर्णा कोरगावकर माझ्यासोबत आहेत. नगराध्यक्ष म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. विकासाचं विजन नेमकं काय आहे, शहराचा विकास कशा पद्धतीनं त्यांना अपेक्षित आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, नेमकं विजन काय आहे विकासाचं आणि एकंदरीत विकास कशा पद्धतीने करणं किंवा होणं अपेक्षित आहे?
माझी शहर माझी जबाबदारी, सावंतवाडीचा विकास एकच माझे ध्यास आहे, असं मी अपक्ष नगराध्यक्ष म्हणून फॉर्म भरलेले आहे. आता सावंतवाडी शहरात मी घरोघरी फिरताना मला खूप अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि एवढं प्रेमाने लोक मला सांगतात आणि आशीर्वाद देतात आणि म्हटलं एक विश्वासाचं एक गर्वाचं मतदान आम्ही करणार आहे असं ते म्हणतात. खूप अभिमान वाटतो. आणि वि आपला विकास बघायला गेलं तर सर्वतोपक्षी सर्वतोपरी आपण विकास करायचा आहे. युवकांसाठी, युवतींसाठी, महिलांसाठी रोजगारचा विचार आहे, शहराचा सर्वांगीण विकास आहे, आपलं शान आहे मोती तलाव, तिथे स्वच्छ चांगला स संध्याकाळी आपलं सगळे ज्येष्ठ नागरिक बसतात, त्यांच्यासाठी आपल्याला चांगलं एक बैठक व्यवस्था करायची आहे. अंडरग्राऊंड वायरिंग आहे, चोवीस तास पाणीचं व्यवस्था आहे, आपलं चांगल्या पद्धतीचं वॉशरूमची व्यवस्था करायचं आहे. एक दोन नव्हे हजारो काम सावंतवाडीचे करायचं आहे. त्याचे त्याच्यासाठी मी अपक्ष म्हणून आता नगराध्यक्ष फॉर्म भरलेली आहे.
या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक मुद्दा या ठिकाणी विचारतो या निमित्तानं की या ठिकाणी शिंदे सेनेकडून भाषेचा या ठिकाणी मराठी भाषेवर राजकारण करण्याचा एक कल दिसतोय आणि भाजपचा या ठिकाणी विकासान विकास कामं किंवा डेव्हलपमेंट याच्यावर भर दिसतोय. नेमकं काय सांगाल, आपण कशा पद्धतीने या ठिकाणी बघताय आणि मतदारांना काय सांगाल, तुम्हाला त्यांनी मतदान का करावं, काय सांगाल?
मतदारांनी ऑलरेडी मला स्वीकारलेली आहे, त्याच्यामुळे मला विकास करणारी व्यक्ती, अनुभवी व्यक्ती आणि इतके तीस वर्ष मी सावंतवाडीत असून ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून, आपलं सरकारच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून, खूप माध्यमातून मी त्यांच्यासोबत मिसळलेली व्यक्ती आहे. त्याच्यामुळे कसलीही चिंता मला नाही आहे. सावंतवाडीकर मला खूप भरभरून आशीर्वाद देत आहे.
या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार सौ अन्नपूर्णा कोरगावकर यांनी सांगितलं की सावंतवाडीचे मतदार मला भरभरून मतदान करतील, कारण माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि याच विश्वासावर मतदान या ठिकाणी होईल. याच विश्वासावर त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे. घरोघरी जाऊन त्या ठिकाणी प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी राबवली जाते आणि खऱ्या अर्थानं विकासाचं विजन नेमका काय आहे हे त्यांनी आमच्याशी बातचीत करताना बोलून दाखवलं. मॅडम, आपल्याला नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं की कशा पद्धतीने विकास होणं अपेक्षित आहे. बरीच कामं या शहरामध्ये प्रलंबित आहेत, ती आपल्याला करायची आहेत, असा एक त्यांचा ध्यास आहे. कॅमेरामॅन रोशन केरकरसह हेमंत मराठे, Hello Sindhudurg, Sawantwadi.